महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या राज्य सेक्रेटरी कॉम्रेड नामदेव रामजी चव्हाण यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येने महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कर्मचारी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर दाखल झाले आहेत आणि त्यांच्या काय रास्त मागण्या असतील चाचा नेहरू बालभवनमधून त्यांचा मोर्चा या ठिकाणी निघत आहे आपण राज्याच्या सेक्रेटरीशी बोलत आहोत खरं म्हणजे हा मोर्चा काढण्याचं प्रयोजन महासंघाच्या डोक्यातही नव्हतं परंतु महाराष्ट्राचं सरकार आणि या सरकारचे ग्रामविकास खात्याचे मंत्री इतके मुजोर आणि इतके कामगार विरोधी आहेत की आम्हाला नावेला जाणे पुन्हा एकदा नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढावा लागत आहे यापूर्वी आम्ही सातारा या ठिकाणी साता बेमुदत धरणे आंदोलन केलं मोर्चा काढला तरीसुद्धा या सरकारला आमच्या प्रलंबित प्रश्नाच्या संबंधामध्ये सकारात्मक भूमिका घ्यावी असं वाटलेलं नाही आणि म्हणून आम्ही पुन्हा एकदा या किमान वेतनाच्या प्रश्नासाठी अभय यावलकर यांच्या समितीच्या शिफारसिती मान्य करण्यासाठी वसुली आणि उत्पन्नाची अट रद्द करण्यासाठी त्याबरोबरच राणीमान भत्ता असेल किंवा दहा टक्केचं आरक्षण असेल या सगळ्या प्रश्नांसाठी आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे किमान वेतनाची मुदत संपूर्ण दोन वर्षाचा कालावधी उलटून गेला परंतु या सरकारनं किमान वेतनाचे नवीन दर अद्याप जाहीर केलेले नाही परवा आम्ही ज्या वेळेस महासंघाच्या वतीने निवेदन दिलं आणि किमान वेतनाच्या संबंधी जर काही नाही केलं तर आम्हाला पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्राभर उग्र आंदोलन करावं लागेल अशी भूमिका घेतल्यानंतर गेल्या पंधरा दिवसापूर्वी मंगळवारी बैठक घेतली पण त्या बैठकीतलं निष्पन्न काय आहे आज आम्हाला कळायला तयार नाही आणि म्हणून हा ग्रामपंचायत कर्मचारी गेल्या दोन अडीच वर्षापासून जुन्या किमान वेतनाच्या दराप्रमाणे वेतन घेत आहे परंतु सरकार, सरकार, या सरकारला त्याचं काही देणं घरं नाही म्हणून हे सरकार अतिशय कामगार विरोधी आहे हे सरकार अतिशय जनविरोधी आहे या सरकारला अंबानी आणि अदानी यांच्याशिवाय कुणी दिसत नाही म्हणून आम्ही हा मोर्चा या ठिकाणी आयोजित करत आहोत महाराष्ट्राच्या जवळपास तीस बत्तीस जिल्ह्यामधून ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत पण आम्ही अशी माहिती घेतली की हा मोर्चा ज्यावेळेस या ठिकाणी जाईल त्यावेळेस आम्ही कुणाला भेटायचं आता मंत्र्यांच्या भेटीची तरतूद करून आम्ही या ठिकाणी येण्याचा प्रयत्न केला तर अजून तुम्हाला भेटतील मंत्री भेटतील डेप्युटेशन भेटण्याची व्यवस्था करू अशा प्रकारचं उत्तर आम्हाला मिळालेलं आहे पण आम्ही असं सांगू इच्छितो की आमची भेट झाल्याशिवाय मंत्र्यांनी योग्य पद्धतीनं या निवेदनाला उत्तर दिल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही हे महाराष्ट्राच्या सरकारने लक्ष घेण्याच्या लक्षात घेण्याची गरज आहे माननीय मुख्यमंत्री फार मोठमोठ्या गप्पा मारतात लाडकी बहीण लाडका भाऊ <coughs> अर्पण हे सगळे लोक जुन्या दराने काम करतात याचा या, या सरकारच्या पातळीवर जर विचार केला तर त्यांना तर फक्त सत्तेच्या हव्यासापै त्यांना दुसरं काही सुचत नाही भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष यांच्याशिवाय त्यांना काही जग अस्तित्वात आहे याची जाणीव नाही